लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल कराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. नमस्कार मित्रांनो, उमरगा येथे समोरील पाच रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत. हे रो हाऊस एकदम कमी किमतीमध्ये विक्रीसाठी आलेले आहेत. या चॅनलवर कोणत्याही प्रॉपर्टीची खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतले जात नाही. जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. या रो हाऊसला पाहायला येण्यासाठी कोणता रस्ता आहे ते आधी आपण पाहू. आता आपण सध्या तुळजापूर ते हैदराबाद जाणाऱ्या शंभर फूट साईजच्या मेन हायवे रोडवर उभे आहेत. या रोडपासून आतमध्ये जाणारा हा रोड डायरेक्ट आपल्या प्रॉपर्टीकडे जातो. हा तीस फूट साईजचा रोड आहे आणि या ठिकाणापासून समोरच्या बाजूला जे पाच रो हाऊस दिसत आहेत तेच रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत. या ठिकाणापासून आज आपण पाहायला आलेले रो हाऊस हे पन्नास ते शंभर मीटर अंतरावर आहेत. या रो हाऊसच्या आजूबाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली वस्ती सुद्धा आहे. मेन हायवे रोड पासून पन्नास ते शंभर मीटर आतमध्ये आल्याच्या नंतर या बाजूला आपण खूपच सुंदर आणि एकदम नवीन अशी प्लॉटिंग पाहू शकता. या प्लॉटिंग मध्येच आज आपण पाहायला आलेले रो हाऊस आहेत. समोर आपण आज पाहायला आलेले रो हाऊस पाहू शकतात. या प्लॉटिंगच्या एंट्रीला चाळीस फूट साईजचा मेन रोड आहे. या ठिकाणी पक्के रस्ते आहेत, नालीची सुद्धा सुविधा आहे, तसंच लाईटची सुद्धा सुविधा आहे. हे पाचही रो हाऊस या ठिकाणाहून किती सुंदर दिसत आहेत आपण पूर्णपणे एकदा पाहून घ्या. या रो हाऊसचा बाहेरून कलर आणि डिझाईन एकदम मनाला आकर्षित करणारी आहे. हे रो हाऊस उमरगा या शहरामध्ये आहेत. या रो हाऊस पासून बस स्टँड, छत्रपती शिवाजी कॉलेज, नगर परिषद आणि भरपूर दवाखाने एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहेत. या रो हाऊसच्या समोरच्या बाजूला पक्का तीस फूट साईजचा रस्ता आहे. नालीची सुद्धा सुविधा आहे, लाईटची सुद्धा सुविधा आहे आणि सुंदर झाडे सुद्धा लावलेली आहेत. पाण्याच्या सुविधेसाठी दोन रो हाऊसमध्ये मिळून एक पाण्याचा बोरवेल सुद्धा आहे. या रो हाऊसची दिशा ही पश्चिम दिशा आहे. या रो हाऊसच्या प्लॉटची साईज ही पंचवीस बाय सदोतीस म्हणजे नऊशे पंचवीस स्क्वेअर फूट आहे. या रो हाऊसमध्ये एंट्री करताच या ठिकाणी मेन गेट आहे. मेन गेटमधून आतमध्ये एंट्री करता या ठिकाणी पाण्याचा बोरवेल आहे, तसंच पाण्याचा हौद सुद्धा आहे. या ठिकाणी मोठ्या साईजचा पार्किंग एरिया दिला आहे. समोरच्या भिंतीवर आकर्षक अशी टाईल सुद्धा बसवली आहे. समोरच्या बाजूला मोकळी जागा सोडून कंपाऊंड सुद्धा केला आहे. वरच्या मजल्यावर जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या सुद्धा बाहेरून दिल्या आहेत. या बाजूला या रो हाऊसमधील हॉल आहे. हॉलची साईज सुद्धा एकदम मोठी असून हॉलमध्ये भिंतीवर एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. तसंच व्हेंटिलेशनसाठी एक मोठ्या खिडकी आहे. मेन दरवाजा हा सागवानमध्ये बसवला आहे. खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स बसवण्यात आली आहे. तसंच वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी करून त्यामध्ये लाईट फिटिंग सुद्धा केली आहे. या घराचा प्लॉट हा सातपाणी एन ए लेआउट सँक्शन आहे. हॉलच्या पाठीमागच्या बाजूला किचन आहे. या किचनची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. तसंच किचनमध्ये सुंदर असा किचन वट्टा बनवला आहे. किचन वट्ट्याच्या समोर व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. फ्रीजसाठी, देवघरसाठी सेपरेट जागा दिल्या आहेत. सामान ठेवण्यासाठी कपाट आणि भिंतीवर लेंटेन सुद्धा आहे. किचनच्या एकदम पाठीमागच्या बाजूला मोठ्या साईजचा युटिलिटी एरिया आहे, ज्यामधून व्हेंटिलेशन सुद्धा होतं आणि त्याच्या सुरक्षेसाठी वरच्या बाजूला पूर्णपणे ग्रिल सुद्धा बसवून घेतले आहे. किचनच्या एकदम बाजूलाच पहिली बेडरूम आहे. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स, वरच्या बाजूला कलर आणि त्याच्या वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी करून त्यामध्ये लाईट फिटिंग केली आहे. तसंच व्हेंटिलेशनसाठी मोठ्या खिडकी सुद्धा आहे. या बाजूला सामान ठेवण्यासाठी एक लेंटेन सुद्धा दिला आहे. या रो हाऊसमध्ये बांधकामाचे सर्वच मटेरियल एकदम चांगल्या क्वालिटीचे वापरण्यात आले आहे. या बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी आपण बाथरूम पाहू शकता. बाथरूममध्ये अर्ध्या भिंतीच्या वर टाईल्स आहे. तसंच व्हेंटिलेशनसाठी एक मोठी खिडकी आहे. या बाथरूमला खूपच सुंदर आणि एकदम चांगलं बनवण्यात आलं आहे.
या ठिकाणी व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. खिडकीच्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. या बाथरूमची सुद्धा साईज एकदम मोठी असून व्हेंटिलेशनसाठी एक खिडकी दिली आहे. वरच्या मजल्यावर एक मास्टर बेडरूम आहे. त्या बेडरूमकडे जाण्यासाठी या ठिकाणाहून मोठ्या साईजच्या पायऱ्या दिल्या आहेत. पायऱ्यांवर सुंदर अशी ग्रेनाइट आणि टाईल्स बसवण्यात आली आहे. या रो हाऊसचा बांधकाम परवाना काढलेला आहे. हे रो हाऊस विकत घेण्यासाठी आपल्याला कोणती बँक लगेच लोन सुद्धा देईल. या बाजूला आपण या रो हाऊसमधील दुसरी बेडरूम पाहू शकतात. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स, वरच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी खिडकी, तसंच त्याच्या वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी करून लाईट फिटिंग केली आहे. ही बेडरूम मास्टर बेडरूम असल्यामुळे या बेडरूमला अटॅच एक बाथरूम आहे. या बाजूला आपण ही बाथरूम सुद्धा पाहू शकतात. बाथरूममध्ये कमोड टॉयलेट बाथरूम बसवण्यात आला आहे. तसंच वरच्या बाजूपर्यंत खूपच सुंदर अशी टाईल्स आणि व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा दिली आहे. बाथरूममध्ये नळांचे कनेक्शन सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचे दिले आहेत. या बेडरूमला लागून समोरच्या बाजूला एक मोठ्याची बाल्कनी आहे. या बाल्कनीमधून आपण बाहेरचा संपूर्ण एरिया आणि शहर पाहू शकतात. या रो हाऊसचा पूर्ण पत्ता म्हणजेच तुलसी residency, Akshardham colony, Mulaj road, near bypass, Umarga या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. या रो हाऊस पासून तुळजापूर हैदराबाद हायवे किती जवळ आहे आपण ते सुद्धा पाहू शकतात. आणि रो हाऊसच्या आजूबाजूला पूर्णपणे अपार्टमेंटची, रो हाऊसची आणि बंगलोंची बांधकाम झाली आहेत. आपल्यापैकी ज्यांना कुणाला हे एकदम कमी किमतीचे रो हाऊस आवडले असतील, त्यांनी हे रो हाऊस लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका. या रो हाऊसच्या अधिक माहितीसाठी प्रॉपर्टी मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन आणि या प्रॉपर्टीची किंमत या सर्वच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रांना आणि नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. असाच एक नवीन आणि दमदार व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.